कथा श्रवण करत असताना अशी परम पवित्र शिवमहापुराण कथा या कथेमध्ये आपण पूजन करत असताना पूजा करावी जलधारा वाहावी बेलपत्र वाहावं वा। भस्म लावावा बेलाचं झाड बेलपत्र आपण वाहतो बेलपत्र सोयीचं न वाहता बेलपत्र उलट वाहिलं पाहिजे आतापर्यंत जे वाहत आता असतील त्यांनी समजून घ्या उलटं बेलपत्र व्हायचं आहे बेत बेलपत्र उलटं वाहिल्याच्या नंतर आपण ज्यावेळेला पूजा करतो वाटत असेल तुम्हाला आमच्या घरातील सगळे दुःख संकट नष्ट व्हावेत त्यासाठी एकवीस दिवस रोज बेलाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे तुमचा मुलगाही ज्ञानी मनामध्ये संकल्पना ठेवायची फक्त भाव शुद्ध ठेवायचं आणि करत राहायचं आहे भस्म लावत असताना तीन रेषा लावायच्या त्याला त्रिपुंड म्हणतात रुद्राक्षाचा मनी परिधान करायचा गळ्यामध्ये एकमुखी रुद्राक्षापासून तर चौदा मुखी रुद्राक्षापर्यंत आहेत रुद्राक्षाची रुद्राक्षा उत्पत्ती नेमकी कशी आहे याची स्पेशली एक दिवस कथा येते त्याची रुद्राक्ष महात्म्य भस्म लावत असताना मग भस्म कोणता लावला पाहिजे आपण भस्म आणतो हा सगळेजण विकत आणतात पहा बरेच जण असं सांगतात की चित्तेचा भस्म भगवान भोलेनाथ स्वतः परिधान करायचे पण पर सगळ्यात श्रेष्ठ भ भस्म भगवंताला सुद्धा कोणता आवडत असेल तर गायीच्या शेणापासून केलेला भस्म देवाला आवडतो आणि तो भस्म सगळ्यात चांगला आहे गोमातेचं शेण गोमाताच का गोमाता ही परम पवित्र आहे गोमातेची पूजनही करतो आपण मग तिची पूजा करत असताना गोमातेची पूजा करत असताना मुखाकडून केली पाहिजे की पाठी मागून दर्शन कुणीकडून घेता तुम्ही का गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य बर -बर, आहे बरोबर तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य आहे त्याच गोमातेची पूजा करत असताना रोज आपण नित्य नियमानं गोमातेला नैवेद्य दाखवला पाहिजे रोज भगवान परमात्माला रोज देवाच्या समोर देवाला नैवेद्य म्हणजे पूर्णाचीच पोळी करावी असं नाही जे तुम्ही घरात तुम्हाला खाण्यासाठी कराल ते तुम्ही नैवेद्य देवाला दाखवायचं सगळ्यात अगोदर पहिला नैवेद्य असतो बस एवढी छोटीशी भाकर असते पहा ती असते अग्निदेवतेला चुलीवरती स्वयंपाक व्हायचा पहिला आता टाकाव कुठं गॅसमध्ये चुलीवरती स्वयंपाक जर केला तर म्हातारी आजीबाई छोटस चांदक करायची चुलीमध्ये टाकायची पाणी शिंपडायची का अग्निदेवतानंतर दुधन ते वरती जात नव्हतं कधी भाजी कधी सांडत नव्हती पातेल्यातील भाकरी सुद्धा चांगल्या व्हायच्या दुसरी भाकरी करायची ती गोमातेला तिसरी भाकरी करायची देवतांना आणि नंतर शेवटची भाकर आपल्या घरी जे कुत्रा असेल श्वान ते कुत्र्याला करायचे आता पहिलीच भाकर आपण खातो तर विषयच नाही नैवेद्य दाखवता ना की हा मोठा प्रश्न आहे दाखवता की नाही बऱ्याच जण देवाची पूजा करता की नाही हा मोठा प्रश्न आहे सात दिवस आल्या का त्याला म्हणजे सकाळी लवकर उठणार रोज पूजा करणार रोज ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओन किती दिवस सात दिवस एकदा का सात दिवस झाले देवाला सुद्धा कोणी डुकूनही पाहत नाही काय झाले नेमकं वारकरी आहोत आपण भगवंताचं भजन करायचं पण श्रद्धायुक्त अंतकण भाव जागा ठेवून करायचंय आवडीने भावे हरिनाम घेसी आणि तुझीही चिंता त्याशी नाम सर्व आहे नामचिंतन करायचंय परमार्थ करायचं पण आवडीनं एका वेळेला ब्रह्मदेवांनी सांगितलं सर्व देवतांना गोमातेमध्ये प्रवेश करा सगळ्यांना एक एक स्थान दिलं प्रत्येकजण गोमातेमध्ये प्रवेश केला पण सगळ्यात पाठीमागे दोघी जणी राहिलेल्या होत्या पहिली म्हणजे महालक्ष्मी आणि दुसरी आहे गंगा त्यांना यायला उशीर झाला आणि आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं ब्रह्माजी आम्हाला सुद्धा गोमातेमध्ये स्थान पाहिजे आम्हाला एखादं स्थान एखादं ठिकाण द्या ब्रह्मदेवाने सांगितलं हाऊसफुल झाले आता कोणतीच ठिकाणी कोणतीच जागा रिकामी राहिली नाही आणि जागा रिकामी नाही अशी कशी कुठेतरी स्थान द्या म्हणजे दोन ठिकाणं आहेत कोणते पहिलं आहे गाईचं शेण आणि दुसरं म्हणजे गायीचं गोमूत्र मग गंगामाता म्हणे मी गायीच्या गोमूत्रामध्ये प्रवेश करते आणि लक्ष्मी माता म्हटलंय की मी गाईच्या शेणामध्ये म्हणून पहिल्या काळामध्ये सण सुद आलं की गाईच्या शेणानंच सारून घ्यायचे घर परिवार त्यांना सडा टाकायचे भगवंताची पूजा करत असताना रोज संध्याकाळच्या वेळेला आपण पाहतो सहा ते सात या वेळेत प्रदोष चालू होतो पहा सहा ते सात वेळेत कधीच आपल्या घराचे दरवाजे बंद राहिले नाही पाहिजे कारण त्या ठिकाणी भगवान भोलेनाथ धरणी मातेवरती अवतीर्ण होतात त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते आणि त्यावेळेस जर का तुमचं घर बंद राहिलं किती दिवसात गरीबी येईल किती काम केलं आणि किती कष्ट केले तर पुरत होत नाही लोक म्हणतात ताई काम खूप करतोय आम्ही पण पैसाच टिकत नाही त्या पाठीमागे सुद्धा काही कारण राहतात घर बांधण्यासाठी काढतो आपण पण कोणत्या दिवशी काढावं सगळ्यात महत्वाचं वास्तू शांती करतो आपण घरामध्ये गृहप्रवेश करतो गृह प्रवेश करत असताना सुद्धा कोणत्या दिवशी करावा सगळ्यात चांगला वारा येतो शनिवार गृहप्रवेश करण्यासाठी शनिवारच्या दिवशी केलेला गृहप्रवेश कधीच त्या घरामध्ये गेल्यावर आपल्यावरती संकट येत नाही कधी ताणतणाव येत नाही रांगोळी काढता तुम्ही रांगोळी छोट्या छोट्या गोष्टी आहेत रांगोळ पूर्ण झाल्याच्या नंतर साईडला दोन रेषा ओढता पहा रेषा मला सांगा रेषा वरून खाली ओढता की वरती ओढता बोला रोज रांगोळी काढता वरून प्रगती खुंटते आपली प्रगती होत नाही हा चालू होते आपण आपल्या हाताने आपली रेष खाली घेतो रांगोळी काढताना सुद्धा आपण रेषा ओढतो ना खालून वरती ओढल्या पाहिजे आपल्या घरात ज्या माणसानं जे काम धरले हाती ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही रोज एकदा तरी पाच मिनिट का होईना भगवान भोलेनाथाचं ओम नम शिवाय ओम नम शिवाय जप केला पाहिजे मग तो तुम्ही स्वयंपाक करताना करा तो तुम्ही घरातली कामं करताना करा शेतातली कामं करताना करा का करावं महामंत्र तर सांगितलाय पण ओम नम शिवाय हा जप जर केला आपल्याला घरामध्ये जे धन दौलत आहे सगळ्या गोष्टीमध्ये बरकत येते भगवान उमानाथांची उपासना करत असताना श्रद्धायुक्त अंतकरणामध्ये भाव जागा ठेवून करावं कारण भाव शुद्ध नसेल तर देव सुद्धा भेटत नाही जिथे भाव आहे तिथे देव आहे म्हणून संत सांगतात भक्ती प्रेमावी ज्ञान सुद्धा काही कामाचं नाही किती करावी ते उमानाथांची उपासना किती करावी भक्ती एक दिवस ज्या वेळेला ठरवलं रोज महादेवाची पूजा करायची गावामध्ये दिवसभर पूजा करायचं आणि संध्याकाळच्या वेळेला चोरी करण्यासाठी गावात कथा चालू होती संध्याकाळची चा कथा पण चोरी करण्यासाठी गेला ना भगवान भोलेनाथ प्रत्येकाच्या द्वारावरती बसलेले दिसले प्रत्येकाच्या द्वारावरती भगवान भोलेनाथ बसलेले दिसले सगळ्या गावात फिरला पहाटे चार वाजले पण त्याची काही चोरी सफल झाली नाही शेवटच्या वेळेला सकाळी सकाळी महादेवाच्या मंदिरात आला उभयवृद्ध आजीबाई महादेवाला पाणी घालण्यासाठी पितळाच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन आलेली होती पाणी घेऊन आली तांब्यामध्ये आणि तो त्यानं तांब्या पाहिला त्याच्या मनात इच्छा निर्माण झाली रात्रभर जरी आपल्याला चोरी भेटली नसेल तरी एवढा तांब्या का होईना घरी घेऊन जातो आजीबाईनं जलधारा वाहिली ओम नम शिवाय जप करायची महादेवाची पूजा केली आणि आजीबाई ज्या वेळेला निघाली ना तर या चोराने सांगितलं आजी मला सुद्धा महादेवाला पाणी घालायचे दोन मिनिटं तुमचा तांब्या द्या म्हातारी हुशार होती पासष्ट वर्षाची म्हातारी म्हातारी म्हटली तुझ्या हातात तांब्या देत नाही म्हणे का तांब्या हा माझ्या सुनेच्या हुंड्यात आलाय हरवला तर ती मला दांडा काढल घरी गेल्यावर घराच्या बाहेर काढलं एक काम कर म्हणे हातातून पडेल तुझ्या मी पाणी भरून आणते तुला पाणी व्हायचंय ना महादेवाला जलधारा व्हायची ना तू या तांब्याला हात लाव मातारीणं काय तांब्या हातातला सोडला नाही महादेवाची पूजा केली तेव्हा जलधारा वाहिली जलधारा वाहून झाली पण चोर विचार करत होता म्हातारी काय तांब्या सोडना पूजा पूर्ण झाली आजीबाई निघून गेली तांब्या घेऊन चोर विचारच करत होता डोकं खाजवत होता आलोय असं म्हणतात सगळ्यात गोळा गोळादेव महादेव आई किती वेळ झालं पूजा करतोय रात्रभर त्याच्या पशी थांबलोय पण चोरी काय सफल झाली नाही काय भेटेल काय भेटेल म्हणून खाली झोपला त्यानं डोक्याला हात लावला आणि वरती पाहिलं तर शिवलिंगाच्या वरती त्याला पन्नास किलोचा घंटा दिसला जोरात उठला ना आनंदाने उड्या मारायला लागला देवा असं म्हणतात भगवान तर छप्पर फाडके देता एवढं दिलं तेव्हा वाटलं नव्हतं आता आयुष्यभर बसून खाल्लं तरी संपणार नाही पन्नास किलोची घंटा हाती लागली उभा राहून पाहिलं पण हाताला कुठे येते घंटा हाती येईना त्याने हात लावून प्रयत्न केला काढण्याचा पण काढताच येईना इकडे तिकडे फिरला बऱ्याच वेळ डोकं खाजवत होता विचार करत होता पण विचार करता करता त्याला एक उपाय समजला भगवान परमात्मा प्रत्येकाच्या वरती कृपा करतात म्हणून सारे जग काही भो

या पर धन्ता मनामध्ये एक विचार विचार आला के केला भगवान भोलेनाथ भांग पिऊन त्रस्त झालेले असतात भांग पिलेले असतील भगवान भोलेनाथाला समजत नाही काही सुचत नाही त्याने विचार केला आणि शिवपिंडीवरती पाय ठेवून घंटेला हात लावला जसा त्यानं घंटेला हात लावला घंटा घन गं, घन गन गन आवाज यायला लागला आणि भगवान भोलेनाथ चतुर्भुज रूप धारण करून प्रगट झाले आहेत उमापती महादेव की भोलेनाथ प्रगट झाले पण हा चोर घाबरून गडबडून पळू लागला भगवान भुलेनाथच्या छपाटीमागे पळतायत चोरांनी हात जोडले देवा चोरी करण्यासाठी या गावात रात्रभर फिरलो घंटेला हात लावला होता मोठ पाप केलंय मी पण परत दहा पन्नास गावाला सुद्धा येत नाही पण एवढी वेळेस माफ करा जगाच्या मालकानं चतुर्भुज रूप धारण केलं महादेवांनी सांगितलं अरे भक्ता प्रगड झालोय मी तुझ्या समोर प्रसन्न झालय तुला काय मागायचं तर ते माग चोर म्हटला देव तर जास्तच भोळा दिसतोय अरे देवा खरंच सांगतो मी चुकी नाही करणार परत कधीच येणार नाही पण चोर ऐकायला तयार नाही भगवान भोलेनाथ सांगतायत आजपर्यंत बेलपत्र वाहणारे अनेक पाहिले जलधारा वाहणारे अनेक पाहिले फुल वाहणारे अनेक पाहिले अक्षता वाहणारे अनेक पाहिले पण स्वतःला वाहून घेणारा तू एकता पहिल्यांदाच पाहिला एवढा भोळा महादेव किती शिवपिंडीवरती पाय ठेवला तर भगवान शिवजी म्हणतात तू स्वतःलाच वाहून घेतले बेलपत्र जलधारा नाही तू स्वतःलाच मला वाहिले तुला काय पाहिजे तरी मागून घे भगवान भोलेनाथ एवढा बोळा आहे त्या भोलीनाथाची उपासना करायची अंतकरणातून श्रद्धायुक्त अंतकरणानं त्याचं भजन करायचंय त्याचं नामचिंतन करायचंय त्याचं भजन करत असताना एकमेकांना नाव ठेवायचे नाही भजन करायला आलोय आपण इथं अजिबात सप्ताला पट्टी मागितली दिलीच पाहिजे आपल्याला सांगितलं कथेला या रोज कथेला आलंच पाहिजे फुलाची पकडी काही लोक पाहतो तुम्ही कार्यक्रमाला येतात कधी कोणाचा दहावा सोडत नाही कधी तेरावा सोडत नाही सप्त्यातलं सोडत नाही लग्न सगळं खातो दहाव्याचं स्वतः खात बायकोला खिशात घारू... खिशात घालून घरी घेऊन येत एवढे ये करामती असतात देवळातले बल्प चालू बल्ब घरी घेऊन जात आणि घराचा बंद पडलेला बल्ब देवळात आणून लावत कथेला येऊन बसलं का शांत बसतं का तुटलेली चप्पल इथे जोडणार आणि थाली चांगली पाहून घेऊन जाणार लोकाला काम तेवढं असतं किती मोठं नियोजन करा पण चार लोक असतात पाऊस कसा सत्ता होतंय तर चांगलं करणं झालं तर करू नका पण माणसानं कमीत कमी चांगल्या कार्यात विघ्न आणलं नाही पाहिजे वाईट मात्र कधी करायचं नाही कारण जगाचा मालक त्यांना कधीच माफ करत नाही सगळ्यात मोठं पाप केल्यापेक्षा सुद्धा दुसऱ्यांची निंदा करणं ही महापाप आहे चांगला कार्यक्रम ठेवलाय ना बरेच लोक सांगावं भजन करा भजन करा म्हणजे तई करावं कधी टाइम भेटत नाही जिवंतपणी मुखात कधी देवाचं भजन आलं नाही ना तर माथारपणाला सुद्धा भजन येत नाही कधी कधीच देवाचं भजन करू शकत नाही आपण आणि शेवटच्या श्वासाला भगवान परमात्माला म्हणायचं आहे इतना तो कर्णा स्वामी जब प्राण तनसे निकले गोविंद नाम लेकर तब प्राणतनसे निकले प्रपंचात किती जोडण्याचा प्रयत्न करा किती शिवण्याचा प्रयत्न करा फाटतच राहणार चार कोपरे असतात तीन शिवून झाले तरी चौथा फाटल्याशिवाय राहत नाही आयुष्य जातं निघून आणि शेवटच्या श्वासाला सावध होतो आपण तरुण वयात भजन केलं असतं तर बरं झालं असतं वेळ निघून गेल्याच्या नंतर सावध होऊन उपयोग नाही आमचं कामच तेवढं आहे सावध करणं आमचं कर्तव्य आहे बरेच लोक कथेला बसतात आणि कथेला बसल्याच्या नंतर एकच म्हणणार शिवपुराण पुराण सांगायला आले म्हणजे फक्त कथाच सांगितले पाहिजे आपण ऐकतो या कानातून कथा पण या कानातून सोडून देतो पहा जीवनाचा उद्धार व्हावा असं काही सांगितलंच नाही तुम्हाला तुम्ही सांगाल ताई कथा ऐकली आम्ही पण आमचं आहे ते चालू रड गाणं दरवर्षी एवढ्या माणसातून शेवटच्या दिवसापर्यंत दहा जरी माळकरी झाले तरी आपला सप्ताह सफल होईल पहा पण माळकरी झाले पाहिजे दरवर्षी आपण खर्च करतो लाखो घातलेल्या माळा कधी काढल्या नाही पाहिजे बाबांना म्हटलं बाबा भजन करा कथेला येऊन बसत बाबा म्हणलं तरी टाइम भेटत नाही आठ पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी म्हाताऱ्याकडे एवढी प्रॉपर्टी होती जीव निघून जायची वेळ आली पण म्हातारा म्हणायचं वा की आता लेकरांना वाटलं वासुदेवा केशवा म्हणायचं पण विचार केला पोरांनी सुद्धा आपलं म्हातारा सप्ताह असला तर कानात कापसाचे बोळे घालून झोपत होतं घरात कधी के कीर्तनात जाऊन बसलं नाही सप्त्याला कोणी पट्टी मागायला आले तर कधी दारात उभं राहू दिलं नाही आणि म्हातारा खुशाल वा के आहे वासुदेव केशवा म्हणायचं आहे चांगली गोष्ट आहे देवाची कृपा झाली असल डॉक्टरांना बोलवलं मुंबईवरून डॉक्टर आले डॉक्टर म्हटले तुमचे बाबा दोन वळी बोलतील पण एक इंजेक्शन आहे पाच लाखाचं पर म्हणले म्हटले पाच नाही सहा लाख रुपये घ्या पण म्हातारा तू तू असं करायचं वा के भाषा बदलते पा गाव बदललं परिसर बदलला की भाषा बदलते आपल्या भागात आपली तुमची भाषा एकच आहे परत शंभर किलोमीटरवरतीच आहे मी पण लांब लांब जर गेले तुम्ही तर भाषा बदलते आपल्याकडे पात्राला काय म्हणतात पात्र पत्तरवाळी असते ना हिरव्या कलरची त्याला काय म्हणतात तुम्ही पात्रच म्हणता